तर राम राम भावांनो, का म्हणता? तर राम राम भावांनो, रोजची सुरुवात आणि आपली सुरुवात पाहू शकता, म्हशी वगैरे आणलं मी चारावल्या. तर नवीन तारीख, नवीन दिवस, म्हणजे रोजची आपली नवीन सुरुवात होते. तर आज एक हप्त्याच्या नंतर आपली म्हशीची ड्युटी लागली. तर असं आहे ना, आपल्या धंद्यात केव्हाही सुट्टी ना केव्हाही ड्युटीवाला काम आहे, व्यवसाय आपला दू आपण, कारण की दूध उत्पादक शेतकरी आहो ना, तर शेतकऱ्याच्या मुलाला शेवटी तेच काम राहतात. तर असं काम आहे भावांनो. तर तुमच्या आशीर्वादाने आपले पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर धन्यवाद. राम राम. खाऊन राहिल्या चारा तर आपल्याला वेळीकडे भेटे ना, आता शिववर तर दाराच खाऊन राहिल्या. तर असं काम आहे. हां, जो बी मिळेल तो मस्त खातात, आपलं पोट भरतात, काम आहे त्याच्या पण. आपण आपल्या हातात काडी आहे म्हशी चारा, कारण की आपण मालक असतो. तर राम राम भावांनो.
तर राम राम भावनं, का म्हणता? तर भावांनो, आपल्या म्हशी चाराची झाली आता सुट्टी, म्हणजे आता चालला आपण घरी. कसं आहे ना, आजचा दिवस आपला निघाला तर आपला कसं आहे ना, उद्याच्या दिवसला आपला बनता नाही, कारण की जीवाचा काही सांगता नाही येत. कोणसा वेळ कसा आहे, कोणची का होऊन झाले तर कधी सांगता नाही येत. तर असा भा काम आहे भावांनो. तर आपला असा आहे, रोजच्या कामाने काम आहे. कसं आहे ना, कसा होते नाही, कसा नाही तो तर आपल्याला बी माहीत नाही, तुम्हाला बी माहीत नाही. तर असं काम आहे भावांनो. तर आता आपल्या कामाला झाली सुट्टी, तर चालला म्हशी धरून मी घरी. तर आपल्या ब्लॉगला इथंच संपवतो. तर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावांनो. राम राम.
तर राम राम भावांनो, का म्हणता? तर आपला काम आता सुरूच आहे सध्या. आपण आहे म्हशीवाले. तर राम राम. तर आपले व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर भावांनो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट आणि एक सपोर्टिंग सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा. राम राम. तर राम राम भाऊ.